विदर्भाच्या पर्यटनाला चालना मिळावी म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Amravati जिल्ह्यातील मेळघाटातील चिखलदरा येथे आशियातील तिसरा तर देशातील पहिला सिंगल केबलवर चालणारा स्कायवॉकचे काम सुरू केले. मात्र या स्कायवॉकचे पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झाल्यावर केंद्राच्या वन व पर्यावरण खात्याने हा प्रकल्प काही त्रुट्या काढून रद्द केला. केंद्राच्या वन व पर्यावरण खात्याला सद्बुद्धी मिळावी म्हणून युवक काँग्रेसच्या वतीने चिखलदरा येथील स्कायवॉकजवळ सद्बुद्धी महायज्ञ केला. यावेळी युवक काँग्रेसने केंद्र सरकारचा निषेधही केला. चिखलदराला विदर्भाचं काश्मीर म्हटलं जातं. या ठिकाणी विदर्भातूनच नव्हे तर विविध राज्यातून पर्यटक पर्यटनासाठी येतात. स्कायवॉकला परवानगी मिळून लवकर हे काम पूर्ण व्हावे अशी मागणी यावेळी काँग्रेसने आंदोलनातून केली आहे.
देशातील नंबर एकचं स्कायवॉक या आमच्या मेळघाटमध्ये होत आहे, परंतु नेहमीप्रमाणेच केंद्रातील जे भाजपा सरकार आहे, वन विभाग आणि पर्यावरण जे खातं आहे, हे खातं या ठिकाणी आपण पाहू शकता की पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झालं आहे. हे पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झाल्यानंतरही हे काम थांबविण्याचा ते प्रयत्न करत आहे. वारंवार हे नाहक त्रास देत आहे. या वन विभाग आणि पर्यावरण केंद्रातील खात्याला सद्बुद्धी मिळावी यासाठी आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी महायज्ञ या ठिकाणी आंदोलन आम्ही आयोजित केले आहे.
तिसऱ्या क्रमांकाचा व भारतातील प्रथम क्रमांकाचा येथे स्कायवॉकचे काम सुरू आहे. या स्कायवॉकच्या कामामध्ये केंद्र शासनाकडून, केंद्र शासनाच्या पर्यावरण विभाग, वन विभागाकडून नाहक त्रास दिला जाते. आज पंच्याहत्तर टक्के काम येथे पूर्ण झालेले आहे, तरीसुद्धा त्यांच्याकडून वारंवार पत्रव्यवहार करून हे काम थांबवण्याबाबत प्रयत्न केला जात आहे. त्यासाठी आज येथे युवक काँग्रेसच्या वतीने केंद्र शासनाला व केंद्र शासनाच्या वन विभाग, पर्यावरण विभागाला सद्बुद्धी मिळावी यासाठी आम्ही येथे सद्बुद्धी महायज्ञ युवक काँग्रेसच्या वतीने आयोजित केलेले आहे. आणि समोर हे काम जर पूर्ण झाले नाही, त्यांच्याकडून वारंवार जर त्रास दिला गेला तर येथे युवक काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.